मुंबई या मायानगरीने प्रत्येकाला काही ना काहीतरी दिलंय. तसे अनुभव देखील दिलेत. काहींना चांगले अनुभव दिलेत तर काहींना वाईट. नुकतंच एका मराठमोळ्या अभिनेत्रीने असाच एक अनुभव सोशल मीडियावर शेअर केलाय. या अभिनेत्रीचं नाव पूजा कातुर्डे असं आहे. मुंबईत भाड्याने राहायला घर शोधत असताना नेमक्या काय अडचणी उद्भवल्यात हे तिने सोशल मीडियावर शेअर केले. जुन्या मालकाने फ्लॅट विकला, त्यानंतर नवीन घराच्या शोधात निघाले. अनेक मोठमोठ्या वेबसाईट देखील पाहिल्या. ब्रोकर्सने सगळीकडे फोन केले, फ्लॅटही पाहिला, एक दोन फ्लॅट फायनल देखील केले. घर मालक जेव्हा माहिती घेतो तेव्हा अचानक उत्तर येतं, अहो नो, अभिनेत्री आहात ना, मग नको. याचा अर्थ महिला कलाकार असल्यामुळे घर नाकारलं जातं. दुसऱ्या ठिकाणी घर पाहायला गेले, तिथे सुद्धा घर मालकाने हो म्हटलं. जेव्हा बिल्डरने डिटेल्स मागवले तेव्हा बिल्डर म्हणतो सिंगल आहे, अभिनेत्री आहे, मग नाहीच. अजून एका ठिकाणी सोसायटी कमिटीची मीटिंग सुरू होती. या मीटिंगमध्ये बुद्धिमान सदस्यांनी माझं ॲक्टर असणं ही समस्या वाटली. म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे? अभिनेत्री म्हणजे सगळा गोंधळ, सिंगल मुलगी म्हणजे संशयास्पद. तुम्ही आम्हाला टी व्हीवर पाहता, स्क्रीनवर पाहता, पण खऱ्या आयुष्यात आम्हाला रिजेक्ट करता. कारण काय तर आम्ही ॲक्टर आहोत. तुमच्या सोसायटीत पती पत्नी एकमेकांना ओरडतात, केसेससुद्धा चालू असतात, पण सगळ्यांना त्रास होतो ते म्हणजे फक्त कलाकारांचा. काय भोंदू विचार आहेत हे? तुमच्या सोसायटीमध्ये मुली नाहीत का? कोणी स्वतःचं करिअर घडवणारं राहिलं नाही आहे का? मुंबईसारख्या शहरात ही परिस्थिती याची आज लाज वाटते. मग आम्ही कुठे राहावं, काय करावं तुम्हाला वाटतं? कलाकार म्हणजे नाचणारे गाणारे म्हणून गोंधळ होणार असं काही नाही आहे. कलाकार म्हणजे बदमाश, चरित्रहीन अशी प्रतिमा समाजाने निर्माण केली आहे. घर मालक म्हणतात महिला कलाकार नको, बिल्डर म्हणतो सिंगल मुली नको. तुम्ही कोण आहात ठरवणारे आम्ही कुठे राहायचं ते? घर विकायचं, भाड्याने घ्यायचं, पण जजमेंटसह. तुमच्या घरात सगळे व्यवस्थित लग्न करून नोकरी करूनच राहत आहेत का? त्यांना लाज वाटली पाहिजे असा भेदभाव करताना. मी घर शोधते आणि घर नाकारलं जातं कारण मी स्वावलंबी आहे, स्वतंत्र आहे आणि स्वप्नावर जगते. मग सांग मग सांगा लग्न करून येऊ तेव्हा घर देणार का मग? आज अभिनेत्री आहे, सिंगल आहे, स्वतंत्र आहे, कोणाकडे भीक मागत नाही आहे. दरम्यान पूजाने शेअर केलेल्या या पोस्टवर कमेंट्स करत नेटकऱ्यांनी अभिनेत्रीला पाठिंबा दर्शवलाय. याविषयी पूजाच्या कामाबद्दल सांगायचं तर पूजाने हृदयप्रीत जागते, सांग तू आहेस का, गुरुदेव दत्त, विठू माऊली अशा बऱ्याच मालिकांमध्ये काम केले.
एकूणच या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा हंच मीडिया.